समृद्धी महामार्गावरील सेलू बाजार टोल नाक्यावर उभ्या असलेल्या ट्रकवर कार पाठीमागून जोरात आदळली. या भीषण अपघातात 2 जण जागीच ठार झाले तर 2 जण गंभीर जखमी झाले. ही घटना आज दिनांक 15ला सकाळी 11:50च्या सुमारास घडली. पराग सोनार वय 44, मुलगा अनुष पराग सोनार वय 7 राहणार नवी मुंबई अशी मृतांची नावे आहेत. तर दीपाली पराग सोनार वय 40 व मुलगी रुजुल पराग सोनार वय 17 राहणार नवी मुंबई अशी जखमींची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की आज सकाळी 11:50च्या सुमारास नवी मुंबईवरून वर्ध्याकडे कार निघाली होती. ही कार MH 43 BK 6284 समृद्ध महामार्गावरील सेलू बाजार टोलनाक्यावर उभ्या असलेल्या ट्रकवर MH 04 9981ला जाऊन पाठीमागून धडकली. या अपघाताची माहिती संजय इंगोले यांनी श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांना दिली. त्यांनी तात्काळ जय गुरुदेव रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक अविनाश भोयर पाटील तसेच समृद्धी लोकेशन कारंजाचे डॉक्टर भास्कर राठोड, पायलट आतिश चव्हाण, सेलू बाजार लोकेशनचे पायलट सोनू पाटील शिंदे, डॉक्टर आडोळे मालेगाव लोकेशनला माहिती दिली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन जखमींना सेलू बाजार येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले.